गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयांचे करिता स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदुया श्रीचरण श्री गुरूंचे. श्रुती स्मृती पुराणा आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायण सूत्रभाष्यकृतो वंदे भगवन्तो पुनः पुनः. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. दशक 15, समास 10, सिद्धांत निरूपण. श्रीराम समर्थ श्रीराम. गगनी अवघेची होत जाते, गगनाईसे तगे नाते, निश्चळी चंचळ नानाते, येणेची न्याये श्रीराम. गगन म्हणजे आकाश. या आकाशात अनेक प्रकारचे सतत ढग येत असतात. वाहणारा वारा, पडणारे ऊन व चांदणे, थंडी इत्यादी अनेक गोष्टी या आकाशात सतत जात येत असतात, परंतु आकाश मात्र स्थिर असते. अगदी त्याचप्रमाणे निश्चळ ब्रह्मात नामरूपात्मक चंचल सृष्टी अनेक वेळा होते व जाते. अंधार दाटला बळे, वाटे गगन झाले काळे, रवी किरणे ते पिवळे, सवेची वाटे श्रीराम. उदंड हिव जेव्हा पडिले, गमे गगन थंड झाले, उष्ण जळेने वाळले, ऐसे वाटे श्रीराम. ऐसे जे काही वाटले ते ते झाले आणि गेले, आकाशासारखे तगले, हे तो घडेना श्रीराम. उत्तम जाणीवेचा जिनस, समजोन पाहे सावकाश, निराभास ते आकाश भास मिथ्या श्रीराम. उदक पसरे वायो पसरे आत्मा अत्यंतची पसरे, तत्वे तत्व अवघेची पसरे अंतर्यामी श्रीराम. आकाशात अगदी दाट अंधार भरला म्हणजे आकाश काळे दिसते. सूर्योदय होताच आकाश पिवळसर दिसू लागते. हवेत अत्यंत गारठा असेल तर आकाश थंड वाटते व उष्णता वाढली, कडक ऊन पडले की जणू काही आकाश वाळले असे वाटते. आकाशात कधी निळेपणा दिसतो तेव्हा आकाश निळे आहे असा भास होतो. याचाच अर्थ आकाशात निरनिराळे भास होतात. ते भास येतात व जातात. ते येणारे जाणारे असल्यामुळे ते मिथ्या असतात. पण ते आले गेले तरी आकाश मात्र जसेच्या तसेच कायम टिकते. अगदी त्याचप्रमाणे निश्चळ ब्रह्म आहे. हे जगत त्याच्यापासून निर्माण होते, त्याच्यातच ते जगते आणि अखेर त्याच्यातच ते विलीन होते. पण ब्रह्माला मात्र त्या जगताचा पत्ताही लागत नाही. ते ब्रह्माला स्पर्शही करत नाही. ते आले आणि गेले तरी ब्रह्म मात्र जसेच्या तसेच राहते. पण मानवी बुद्धीने ब्रह्मविचार करताना ब्रह्म समजण्यासाठी निश्चळ ब्रह्म चंचल विश्वाचे कारण आहे असे म्हणावे लागते. मुळात एका ब्रह्मवस्तूशिवाय अन्य सद्वस्तू नाही. ब्रह्म एकमेव अद्वितीय आहे हे सत्य समजून देण्यासाठी ब्रह्म साऱ्या विश्वाचे मूळ कारण आहे असे म्हणतात व चंचल विश्व हे त्याचे कार्य आहे. या कार्यावरून कारणरूप निश्चळ ब्रह्म असले पाहिजे अशी खात्री करून घ्यावी लागते. असे हे ब्रह्म अनंत आहे. मग अनंताला जाणण्यात आपणही अनंत व्हायला पाहिजे. चळते आणि चळे नाते, अंतरी अवघेच कळते, विवरणेची निवळते प्राणी मात्रासी श्रीराम. विवरता विवरता शेवटी, निवृत्तीपदी अखंड भेटी, झालियाने तुटी होणार नाही श्रीराम. निश्चळ ब्रह्म व चंचळ माया यांचा शास्त्रशुद्ध विचार केला असता त्याचा सहजच निश्चय होतो व निश्चळाचा स्वीकार केला असता साधकाला अखंड समाधान मिळते. अशा श्रवण मनन निधिध्यासन या क्रमाने अंतःकरण वृत्ती निवृत्त झाल्यावर चंचळाचा त्याग करून निश्चळ ब्रह्माची अखंड भेट होते व अशी अखंड भेट झाल्याने आत्मा व ब्रह्म यात पुन्हा ताटातूट होत नाही.
जेथे ज्ञानाचे होते विज्ञान आणि मनाचे होते उन्मन, तत्वनिर्शनी अनन्य विवेके होते श्रीराम. की श्रवणादिकांनी मनाचे उन्मन झाल्यावर माईक तत्वाच्या या दृश्यसृष्टीचा विवेकाने निरास होऊन ज्ञानाचे विज्ञान होते. मग वडिलास शोधून पाहिले, ते चंचळाचे निश्चळ झाले, देवभक्तपण गेले तये ठाई श्रीराम. की असा या माईक तत्वांचा विवेकाने निरास होऊन ज्ञानाचे विज्ञान झाले की आद्य नित्य व अनादी असलेल्या या ब्रह्माशी जीव एकरूप होताच चंचल अंतःकरण वृत्ती लीन होऊन देव व भक्त यात द्वैत शिल्लक राहत नाही, म्हणजे द्वैतही मोडते. परंतु इथे तेथे या शब्दाने सुचवलेली अवस्थाही खरी नाही, कारण तिथं एकदा जीवब्रह्म ऐक्य झालेलेच आहे. परंतु जीव जगत आणि तत्सापेक्ष जाग्रताती अवस्था गृहीत धरून मोक्ष समजण्यासाठी तसे बोलावे लागते, तसे शब्दात सांगून ते समजवावे लागते. अज्ञानशक्ती निरसली, ज्ञानशक्ती मावळली, वृत्ती शून्य कैसी झाली, स्थिती पहा श्रीराम. अशी जेव्हा जीव आसक्तीमुळे चित्त संसारात अडकून ठेवतो, जगत सत्यत्व, देह तादात्म्य व विषयात सुख आहे इत्यादी भ्रमाने मी करता, मी भोगता असे समजतो, त्यामुळे तो अज्ञानी असतो. पण ही अज्ञान शक्ती मावळली म्हणजे मलविक्षेप आवरण या तिन्ही शक्ती मावळतात, तेव्हा मी ब्रह्म ही ज्ञानशक्तीही मागे पडल्यावर जी स्थिती प्राप्त होते ती आत्मस्थितीच उरते. मुख्य शक्तिपात तो ऐसा, नाही चंचळाचा वळसा, निवांती निवांत कैसा, निर्विकारी श्रीराम. की हाच शक्तिपाताचा मुख्य परिणाम आहे. त्यामुळे जन्म मरणाचा फेरा चुकतो. अद्वैताच्या पराशांतीमध्ये निर्विकारी ब्रह्मानुभव स्थिर होतो. शक्तिपात म्हणजे शक्ती संक्रमण होते. श्री गुरूंजवळ शिष्यात असे संक्रमण करण्याचे सामर्थ्य असते. म्हणून अधिकारी शिष्यांनी श्रीगुरूंच्या मदतीने त्यांच्या साह्याने महावाक्याचे श्रवण करावे व स्वतः मुक्त व्हावे. चंचळाची विकार बालटे, ते चंचळची जेथे आटे, चंचळ निश्चळ घनवटे, हे तो घडे ना श्रीराम.
महावाक्याचा विचारू, तेथे संन्यासास अधिकारू, दैवी कृपाचो जो नरू, तोही विवरोनी पाहे श्रीराम. जोपर्यंत जगत सत्य वाटते तोपर्यंत अस्ति जायते हे इत्यादी विकार येतच राहतात, होतच राहतात. ते जगत जेव्हा बाधित होते तेव्हाच ते जाते. अचेतन माया व चेतन ब्रह्म यांचे ऐक्य कधीच शक्य नसल्याने ब्रह्मानुभवानंतर कल्पित माया कधीच टिकत नाही. म्हणून अयमात्मा ब्रह्म इत्यादी महावाक्यांचा अधिकारी अभ्यास करून विधिवत संन्यास घेतल्यावरच तसा अनुभव येतो. शिवाय ज्याला ईश्वरी कृपा लाभलेली आहे व दैवी गुणसंपदा प्राप्त झालेली आहे अशा व्यक्तीही तत्वमसी महावाक्याने मुक्त होतात. संन्यासी म्हणजे षडन्यासी, विचारवंत संन्यासी, आपली करणी आपणासी निश्चयसी श्रीराम. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे सहा षड्रिपूंवर, अशा या सहा षड्रिपूंवर ज्यांनी विजय मिळवलेला आहे ते संन्यासी. पाच ज्ञानेंद्रिय व मन यांच्यावर नियंत्रण ठेवणारा व त्यांना आत्मज्ञानाकडे वळवणारे, आत्मानात्म सारासार व नित्यानित्य विचार करतात तेच संन्यासी होत. असा विचार करणाऱ्याला निश्चितपणे मोक्ष मिळतो. जगदीश ओळल्यावरी तेथे कोण अनुमान करी, आता सो हे विचारी विचार जाणती श्रीराम. की असा मोक्ष लाभल्यावर म्हणजे ईश्वर प्रसन्न झाल्यावर मग तेथे अनुमान करण्याचा प्रश्नच येत नाही, कुठली शंका घेण्याचा प्रश्नच येत नाही. याचा अभ्यास केल्यावरच हे विचार जाणू शकतो, अभ्यास करणाराच हे विचार जाणू शकतो. जे जे विचारी समजले ते ते निसंग होऊन गेले, देहाभिमानी जे उरले ते देहाभिमान रक्षिती श्रीराम. की ज्यांनी विचारांनी म्हणजे सारासार विचारांनी, विवेकांनी या विश्वाला, या विश्वनियंत्याला ओळखले व त्याला ते शरण गेले, ते लोक मायेच्या जाळ्यातून सुटून आपोआपच निसंग होतात. मग मायेचे जे अधिष्ठान त्या ईश्वरालाच ते आपलेसे करून घेतात व तो ईश्वरच एकदा प्रसन्न झाला तर मायेचा टिकाव कसा शिल्लक राहील? यासाठी फक्त विवेकाने मात्र हे समजून घ्यावे लागते, त्यासाठी विवेकाची गरज आहे.
विवेकाने एकदा तत्व समजले की त्याला संसार तुच्छ वाटायला लागतो. त्यामुळे सामान्य माणसाला सतत हे मिळावे ते मिळावे असे वाटत असते, पण विचारी लोकांना मात्र असे कधीच वाटत नाही. असे विचारी संत सत्पुरुष असतात. विवेकाने ते त्यांच्या पलीकडे गेलेले असतात, म्हणून ते निस्संग होतात. सुखदुःखाचा संग त्यांना लागत नाही. ते सतत आनंदी असतात. दुःखाचा स्पर्शही त्यांना होत नाही. पण जे देहाभिमानी असतात त्यांच्याजवळ विवेक नसल्यामुळे, त्यांनी मी देह असे समजल्यामुळे त्यांच्या देहाविषयी अहंकार वाढतो व असा अहंकार अविवेक अज्ञानी असणाऱ्यांना सतत स्वतःचा देहाभिमानच ते सांभाळत राहतात, त्यामुळे ते दुःखी होतात आणि होतात. लक्षी बैसले अलक्ष, उडोन गेला पूर्वपक्ष, हेतुरूपे अंतरसाक्ष, तोही मावळला श्रीराम. की अंतःकरण वृत्ती एकदा अलक्ष म्हणजे ज्याला लक्षच करता येत नाही अशा आत्मस्वरूपाशी म्हणजे ब्रह्माशी स्थिर झाली म्हणजे आतापर्यंत साधन काळात जगत सत्य वाटत होते हा पूर्वपक्ष खंडित झाला आहे. देहबुद्धी असेपर्यंत जीवाचे नियमन करणारा अंतर्यामी असणारा ईश्वरही निरर्थकच झाला. म्हणजे जीव ईश्वर ब्रह्म हा भेद पूर्णपणे गेला. आकाश आणि पाताळ दोन्ही नामे अंतराळ, काढिता दृश्याचे चढळ अखंड झाले श्रीराम. हे तो अखंडची आहे, मन उपाधी लक्षून पाहे, उपाधी निरासेच आहे शब्द कैसा श्रीराम. आकाश म्हणजे पोकळी व पाताळ म्हणजे अवकाश, या दोन्हींचा समावेश अंतराळात होतो. दृश्य जगत सत्य समजून त्याकडे पाहिल्याबरोबर उपाधीमुळे भेद दिसतो. जगताचा बाध होताच भेद मावळून अखंड अंतराळ उरते. अंतराळ मुळात अखंड आहे, पण मनुष्याचे मन दृश्य जगतात गुरफटते, पण त्या उपाधीचा म्हणून त्याने एकदा उपाधीचा निरास होताच आकाश व पाताळ या दोन शब्दांना तेथे स्थानच उरत नाही. शब्द पर कल्पने पर, मन बुद्धी अगोचर, विचारे पहावा विचार, अंतर्यामी श्रीराम. शब्द, कल्पना, मन व बुद्धी या सर्वांनी जे ज्ञान होते ते ज्ञान परोक्ष असते, ते इंद्रियांना होते. असे परोक्ष ज्ञान हे बहिरंग ज्ञान असते. त्याने प्रत्यक्ष आत्मानुभव कधीच येत नाही. आत्मा मात्र स्वसंवेद्य आहे. कुठल्याही इंद्रियांनी त्याचे ज्ञान होत नाही, त्याचा अनुभव येत नाही.
आत्मानुभवासाठी श्री गुरूंना शरण जाऊन त्यांनी दिलेल्या उपदेशाचा अंतःकरणात विचार करावा. मग पाहता पाहता कळो येते, कळले तितुके व्यर्थ जाते, अवघड कैसे बोलावे ते कोण्या प्रकारे श्रीराम. मग विचार करून अनुभव घेण्यासाठी अनेक प्रकारच्या साधना मनुष्य करत असतो. त्या साधना करत असताना अनुभव घेता घेता अचानक अंतःकरण वृत्ती त्या परब्रह्माशी एकरूप होते. तेव्हा सर्व वृत्ती परब्रह्मात लीन होतात. साधना इंद्रियांच्या साहाय्याने केली जाते. एका इंद्रियाने घेतलेला अनुभव दुसऱ्या इंद्रियांना कळत नाही. डोळ्यांनी पाहिले तर कानांना ते कळत नाही. मग आत्मा तर स्वसंवेद्य आहे. कुठल्याही इंद्रियांनी साधनांनी तो कळत नाही. एका आत्म्या वाचून कोठेही काहीही नसल्याने तो जाणण्याचा प्रयत्न करणाराही तोच म्हणजे तो आत्मा असतो. जेव्हा अनुभव घेण्याच्या प्रक्रियेत जे जे कळते, लक्षात येते, ते अनुभवात हरवून जाते. म्हणजे पाहता पाहता हळूहळू कळायला लागते व एकदा ते कळले तर ते सांगणे अवघड आहे, कारण सांगण्यासाठी शब्द असावा लागतो, पण ज्याचा अनुभव आला तो शब्दात कधीच सांगता येत नाही. मग शब्दांच्या पलीकडे आत्मा शब्दांच्या पलीकडे असल्यामुळे त्याचा अनुभव सांगताच येत नाही, म्हणून कळणेही व्यर्थच ठरते. तेथे पाहणारा जे पाहायचे व जे पाहिले असे कोणीच शिल्लक राहत नाही. पण हे वर्म अत्यंत गूढ असल्यामुळे ते कोणी कोणाला कसे सांगावे? वाक्यार्थ वाच्यांश शोधिला, अलक्षी लक्षांश बुडाला, पुढे समजोन बोला कोणी तरी श्रीराम. श्रीगुरूंनी दिलेल्या तत्वमसी उपदेशाचा शोध घेतला असता तत्त्वम असी या महावाक्यातील तत्पदाचा विचार करताना वाच्यार्थ ईश्वर तर लक्ष्यार्थ ब्रह्म आहे. मग वाच्य व ब्रह्म या साधन काळातील साधनांतर्गत प्रक्रिया आहे, म्हणजे तो सगळा अलीकडचा म्हणजे पूर्व पक्षातला प्रकार आहे. म्हणून जेव्हा ब्रह्मानुभवा येतो तेव्हा ब्रह्म लक्ष न राहता तेच स्वरूप होते. जेव्हा स्वरूपाचा अनुभव येतो ती सिद्ध अवस्था देखील लोप पावते. तेव्हा लक्षार्थ ब्रह्म अलक्ष स्वरूपाशी एकरूप झाले की बोलणारा कोणी तिथे उरतच नाही. शाश्वताच शोधित गेला, तेने ज्ञानी साच झाला, विकार सांडून मिळाला निर्विकारी श्रीराम. मग अशा शाश्वत ब्रह्माचा वेध घेणाऱ्या अंतःकरण वृत्तीतील चिदाभास आत्मरूपाशी म्हणजे त्याच्या मूळच्या रूपाशी असतो तसाच एकरूप होतो. मग बुद्धीतील सगळे विकार उपाधिरूप बुद्धीबरोबर सोडून देऊन तो निर्विकार आत्म्याशी ऐक्य पावतो. दुःख स्वप्न उदंड देखिले, जागे होता लटके झाले, पुन्हा जरी ते आठविले तरी ते मिथ्या श्रीराम. प्रारब्ध योगे देहसे असे अथवा नासे, विचार अंतरी बैसे चळेना ऐसे श्रीराम. की स्वप्नात पाहिलेली व स्वप्नकाळी अत्यंत यातना देणारी दृश्ये जाग येतात, नाहीशी होतात. स्वप्नात मला खूप मोठा साप दिसला, मला अत्यंत भीती वाटली, भीतीने थरथर कापायला लागलं, कंप सुटला व आता मी मरणार अशी भीतीही स्वप्न पाहणाऱ्याला वाटायला लागली. पण जाग येतात साप नाहीच हे स्वप्न, ते स्वप्न होते. मग हे एकदा जागे झाल्यावर लक्षात आले तर भय, कंप सुटणे, घाम येणे, मरणाची भीती यातील कोणत्याच गोष्टीची आता भीती वाटत नाही, कारण साप स्वप्नातला असल्यामुळे तो मिथ्या आहे. त्याचप्रमाणे हे जगतही मिथ्या आहे. त्यात घडणाऱ्या घटनांपासून सुखदुःख होते ते जोपर्यंत जगत खरे वाटते तोपर्यंत. एकदा शास्त्रविचारांनी, संत विचारांनी जगत मिथ्या आहे याचे ज्ञान करून घेतले की सुखदुःख संपते. मिथ्या गोष्टी खऱ्या नसतात. त्या घटना आठवल्या तरी त्याचे सुखदुःख मग होणार नाही, कारण त्या घटनाही स्वप्नाप्रमाणे भ्रमरूपच असतात. हे संत सद्गुरू जाणून असतात. जगाचे मिथ्यत्व लक्षात आल्यामुळे जगतात घडणाऱ्या कुठल्याच चांगल्या वाईट घटना घडल्या तरी त्यांचा त्यांच्यावर परिणाम होत नाही. असे जे जीवनमुक्त असतात, या जीवनमुक्ताचे शरीर प्रारब्धामुळे जिवंत राहून ते व्यवहार करत असतात, पण त्यांची अंतःकरण वृत्ती मात्र ब्रह्मस्वरूपात स्थिर असते. त्यामुळे शरीर राहिले काय किंवा जायचे काय, जे जेव्हा जाईल तेव्हा जाईल, त्याच्याशी त्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. बीज अग्नीने भाजले, त्याचे वाढणे खुंटले, ज्ञाताच तैसे झाले वासना बीज श्रीराम. विचारे निश्चळ झाली बुद्धी, बुद्धी पाशी कार्यसिद्धी, पाहता वडिलांची बुद्धी निश्चळी गेली श्रीराम. की बीज अग्नीने भाजले की त्याला कधीच अंकुर फुटत नाही. त्याचप्रमाणे एकदा वासना बीज ज्ञानाग्नीने जळून गेल्यावर त्याला पुढील जन्माचा अंकुर फुटतच नाही, म्हणजे त्याला पुन्हा जन्मच नाही.
विचाराने अशी ही आत्मबुद्धी एकदा स्थिर झाली की त्यामुळे जीव व ब्रह्म यांचे ऐक्य सिद्ध होते. मग ज्ञानदेवांसारख्या पूर्वसुरींची बुद्धी अशीच निश्चळ ब्रह्मात स्थिर झाली होती. निश्चळास ध्यातो तो निश्चळ, चंचळास ध्यातो तो चंचळ, भूतास ध्यातो तो केवळ भूत होय श्रीराम. की जो निश्चळामध्ये स्थिर असतो त्याला त्याचे फळ मिळते. जो चंचळ व भूते म्हणजे दृश्य जगतामध्ये सतत रममाण असतो तो त्याचेच ध्यान करतो, त्याला तेच फळ मिळते. म्हणजे जो जे करतो त्याचेच फळ त्याला मिळत असते. म्हणून जो पावला शेवटवरी तयासे हे काहीच न करी, अंतर्निष्ठा बाजीगरी तैसी माया श्रीराम. म्हणून जो ब्रह्मरूप अधिष्ठानाचा अनुभव घेतो त्याला अध्यस्त असलेली ही माया बंधनात पाडत नाही, ती कुठल्याच प्रकारचं बंधन त्याच्यावर लादत नाही. की जसे जादूगाराला जशी त्याची जादू कधीच फसवू शकत नाही, कारण जादूगाराला माहीत असते की हे काय आहे, सत्य काय आहे. त्याप्रमाणे आत्मनिष्ठाला ही माया कधीच ठकवत नाही. मिथ्या ऐसे कळो आले, विचाराने सुदृढ झाले, अवघे भयची उडाले अकस्मात श्रीराम. म्हणून दृश्यसृष्टी मिथ्या आहे हे एकदा समजून घेतले, तसा दृढनिश्चय झाला की मग देह व जगाच्या विनाशाची भीतीच राहत नाही. मग या देहा आणि जगतातल्या सगळ्या दुःखांचे त्याच्या कारणासहित ते नष्ट होतात. उपासनेचे उत्तीर्ण व्हावे, भक्तजने वाढवावे, अंतरी विवेके उमजावे सकळ काही श्रीराम. म्हणून असा दृश्यसृष्टीचा निश्चय करून निश्चळ अशा परब्रह्माचा अनुभव घेण्यासाठी उपासना असते आणि हेच उपासनेचे फळ आहे. म्हणून अशा प्रकारे ब्रह्मज्ञान प्राप्त करण्यासाठी केलेल्या ज्या उपासना आहे ती उपासना फलद्रूप झाल्यानंतर त्या उपासनेच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी इतरही लोकांना उपासनेच्या मार्गाला लावावे, उपासनेसाठी त्यांना प्रवृत्त करावे. सर्व संत सद्गुरू जीवनमुक्त जे असतात ते या सर्व जगतात त्यांचे जीवन जनकल्याणासाठीच त्यांनी वाहून घेतलेले असते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतो, उरले म्हणतात, उरलो उपकारापुरता, ईश्वरही त्याच कारणासाठी अवतार घेतात. त्यांचे हे जनहित कार्य आपणही आपल्या शक्तीनुसार करून लोकसंग्रह वाढवावा, मग ईश्वरही प्रसन्न होतो. अशा पद्धतीने ऋणमुक्त होत असताना अंतःकरणात मात्र आत्मानात्मविवेक जागा ठेवून आत्महित साधावे. म्हणून समर्थ म्हणतात, तैसे ज्ञाने तृप्त व्हावे, तेच ज्ञान जनास सांगावे, तर तो न बुडोन द्यावे बुडतयासी श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.